श्री स्वामी समर्थ मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की स्वामींनी आपल्या भक्तांची मान कशी राखली, सगळ्यांच्या समोर स्वामींनी आपल्या भक्तांचा मान कसा राखला हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर ही आहे श्री स्वामी समर्थांची कथा. तर कथेला सुरुवात करूया. एकदा श्री स्वामी समर्थ टोळांच्या घरी हजर होते. टोळांच्या घरी त्यांना जेवायला बोलवले होते. जेवायला बोलवले असताना स्वामी समर्थ समोर ओट्यावर बसले होते. स्वामी त्यांच्या घरात जायला काही तयार नव्हते. त्यावेळी टोळ मागच्या दाराला आंघोळ करीत होते. आंघोळ करता करता ते त्यांच्या मित्राशी बोलत होते की स्वामी कोणाकडेही जेवतात त्यांना कधीही आपल्या पंक्तीला बसवू नये, बसवल्यास त्यांचं ताट वेगळं ठेवावं. असे म्हणून टोळ जेव्हा ओट्यावर आले तेव्हा त्यांना कळलं की स्वामी समर्थ ओट्यावरच बसलेले आहेत. तेवढ्यात स्वामी गरजले, अरे तुझ्या मनात भेदभाव आहे, मी तुझ्याकडे जेवणार नाही. असे म्हणून स्वामी रागाने निघून गेले. टोळांना आपल्या बोलण्याचा फार पश्चाताप झाला. ते स्वामींकडे गेले. त्यांनी स्वामींची खूप क्षमा मागितली, पण स्वामी काही ऐकेनात. शेवटी टोळांनी मनापासून स्वामींना माफी मागितली आणि आपल्या घरी जेवायला बोलवले. तेव्हा स्वामी आले. टोळांनी त्यांची यथासांग पूजा केली, त्यांना जेवायला वाढले, पण स्वामी काही जेवेनात. दहा वाजून गेले तरी स्वामींनी अन्नाला हात सुद्धा लावला नाही. चिंतोपंत टोळांचा मुलगा विष्णुपंत हा सोलापूरच्या कलेक्टरच्या कचेरीत नोकरीवर होता. कचेरीमध्ये उशीर झाला तर अधिकारी लोक खूप रागवणार होते हे त्यांना माहीत होते. पण स्वामी काही जेवेनात म्हणून कचेरीत जायला उशीर झाला. या सर्वांमध्ये पुष्कळ वेळ गेला. शेवटी खूप वेळानंतर स्वामी जेवू लागले आणि त्यानंतर विष्णुपंतानेही लगबगीने जेवण उरकले आणि धावत कचेरीत निघून गेले. कचेरीत गेल्यावर विष्णुपंतांना कळले की आपल्याला खूप उशीर झाला आहे आणि आपल्याला आपल्या अधिकाऱ्यांचे बोलणे आता ऐकावे लागणार. म्हणून ते स्वतःच कारकुनाकडे गेले आणि उशीर झाल्याबद्दल त्यांनी त्यांची माफी मागितली. तेव्हा वरिष्ठ कारकुनाला आश्चर्य वाटले. ते म्हणाले, तुम्ही माफी का मागत आहात? तुम्ही तर आज माझ्याही अगोदर आलात, मग माफी कशाची मागता? असं म्हणून वरिष्ठ कारकुनाने विष्णुपंतांना हजेरी बुक दाखवले. त्यात सर्वात प्रथम विष्णुपंतांची हजेरी मांडलेली होती. विष्णुपंतांना आश्चर्याचा धक्काच बसला की हे कसे काय झाले. पण नंतर त्यांना कळून चुकले की ही स्वामींचीच लीला आणि त्यांनी मनातल्या मनात स्वामींचे आभार मानले आणि सर्वांच्या समोर आपला मान राखला, कचेरीमध्ये आपला मान राखला, याबद्दल त्यांनी स्वामींचे मनोमन खूप आभार मानले. अशा प्रकारे आपले स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव असतात. कधीही त्यांना कोणत्याही गोष्टीमध्ये कमी पडू देत नाही. गरज असते ती फक्त मनापासून स्वामींना आळवण्याची.
म्हणून स्वामींच्या चरणात राहा, स्वामींची भक्ती करत राहा. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करते आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.